चला, आज बोलूया नंदुरबार नगरपरिषद निवडणुकीबद्दल. 2 डिसेंबर 2025 तो दिवस वरकरणी अगदी शांततेत पार पडल्यासारखा वाटत होता, पण आतून खूप काही घडत होतं. सकाळची शांतता आणि दुपारची धांदल या दोन वेगवेगळ्या अंकांनी भरलेल्या निवडणूक नाट्याचा आज आपण आढावा घेऊया. आणि ह्या सगळ्या विश्लेषणाच्या केंद्रस्थानी आहे हा एकच प्रश्न. सकाळी मतदान केंद्र ओस पडली होती, पण दुपारनंतर असं नेमकं काय झालं की केंद्रांवर अक्षरशः जत्रा भरली? चला, याच प्रश्नाचं उत्तर शोधायला सुरुवात करूया. तर मग दिवसाच्या पहिल्या भागापासून सुरुवात करूया. मतदानाला सुरुवात झाली, पण ती इतकी संथ होती की सगळ्यांच्याच मनात चिंता निर्माण झाली होती. म्हणजे बघा, सकाळी 7:30ला मतदान सुरू झालं, पण केंद्रांवर गर्दी अशी नव्हतीच. जे मतदार आले होते त्यातले बहुतेक ज्येष्ठ नागरिक होते किंवा मग पहिल्यांदाच मतदान करणारे तरुण. आणि त्यातही मतदार यादीतल्या गोंधळामुळे लोकांची तारांबळ उडाली होती. आपलं नावच सापडत नाहीये, ही तक्रार तर अनेक प्रभागांमध्ये ऐकू येत होती. त्यामुळे एका बूथवरून दुसऱ्या बूथवर लोकांची धावपळ सुरू होती. मतदारांचा प्रतिसाद कमी होताच पण प्रशासनासमोर आणखी एक मोठं आव्हान उभं राहिलं. ते म्हणजे अनेक मतदान केंद्रांवर EVM म्हणजेच इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र अचानक बंद पडू लागली. आता हे बॅलेट युनिटमधला बिघाड म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर हे ते मशीन आहे ज्यावर उमेदवारांची नावं आणि चिन्ह असतात. आपण बटन दाबल्यावर एक लाईट लागतो आणि बीप असा आवाज येतो, जो आपलं मत नोंदवल्या गेल्याचं सांगतो. आता ह्याच प्रक्रियेत काही अडथळा आला की त्याला म्हणतात बॅलेट युनिटमधला बिघाड. आणि ही समस्या किती मोठी होती ते या आकड्यावरूनच कळतं. दिवसभरात तब्बल 15 बॅलेट युनिट्स आणि 2 कंट्रोल युनिट्स बदलावी लागली. विचार करा, यामुळे प्रशासनाची किती धावपळ उडाली असेल आणि मतदान प्रक्रियेतही त्यामुळे उशीर झाला. सकाळची ही सगळी मरगळ बघता दिवसाचा शेवट असाच होणार असं वाटत होतं, पण दुपारी 3 नंतर असं काहीतरी घडलं की सगळं चित्रच पालटून गेलं. तो होता या निवडणूक दिवसाचा खरा टर्निंग पॉइंट. हे बघा, दिवसाचा प्रवास कसा नाट्यमयरित्या बदलला. सकाळी 7:30ला सुरू झालेली प्रक्रिया दुपारी 1 वाजेपर्यंत अगदी थंड होती. पण 3 वाजता अचानक गर्दी वाढायला लागली आणि संध्याकाळी 5:30ची वेळ संपल्यानंतरही अनेक केंद्रांवर मतदारांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या. ही गर्दी इतकी अचानक आणि इतकी मोठी होती की असं वाटत होतं जणू काही मतदारांनी आधीच ठरवून टाकलं होतं की 3 नंतरच मतदान करायचं. सकाळी जी केंद्र रिकामी होती ती अक्षरशः खचाखच भरली. काही राजकीय विश्लेषकांच्या मते ही एकतर सत्ताधाऱ्यांविरोधातली नाराजी असू शकते किंवा मग मतदारांना एकत्र बाहेर काढण्याची एखादी ठरवून केलेली रणनीती.
आणि निवडणूक आयोगाचा नियम अगदी स्पष्ट आहे. मतदानाची वेळ संपेपर्यंत जे मतदार रांगेत उभे आहेत त्या प्रत्येकाला मतदानाचा हक्क मिळतो. त्यामुळे नंदुरबारमधल्या अनेक केंद्रांवर रात्री उशिरापर्यंत मतदान सुरूच होतं, जेणेकरून एकही मतदार आपल्या हक्कापासून वंचित राहणार नाही. आता साहजिकच आहे, मतदारांची संख्या इतकी वाढली आणि निवडणुकीतली चुरसही तशीच होती, त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था टिकवून ठेवण्याचे एक मोठं आव्हान प्रशासनासमोर उभं राहिलं. आणि हे आव्हान किती गंभीर होतं हे या आकड्यावरून समजतं. नंदुरबारमध्ये तब्बल 55 मतदान केंद्र संवेदनशील म्हणून ओळखली गेली होती. म्हणजे या ठिकाणी वाद किंवा तणाव निर्माण होण्याची शक्यता जास्त होती. त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी तिथे कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
अर्थात इतक्या गर्दीत आणि तणावात दिवसभरात काही ठिकाणी वादाच्या ठिणग्या उडाल्याच. उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते यांच्यात किरकोळ बाचाबाची झाली, पण चांगली गोष्ट ही की पोलीस आणि काही ज्येष्ठ नागरिकांनी वेळीच मध्यस्थी केली आणि मोठे वाद टळले. विशेषतः नंदुरबारच्या शाळा क्रमांक 1मध्ये परिस्थिती थोडी हाताबाहेर जात असताना पोलिसांनी आपला दंडुका दाखवून दोन्ही गटांना शांत केलं.
चला, आता या सगळ्या दिवसभराच्या नाटकानंतर अंतिम आकडेवारी काय सांगते ते पाहूया आणि उमेदवारांचं भवितव्य कसं पेटीबंद झालं तेही जाणून घेऊया. ही आकडेवारी पाहिल्यावर लक्षात येतंय की चारही नगरपरिषदांमध्ये नवापूरने बाजी मारली आहे. तिथे सर्वाधिक म्हणजे 73.95% मतदान झालं. त्यापाठोपाठ तळोदा, शहादा आणि नंदुरबारमध्येही मतदारांनी खूप चांगला प्रतिसाद दिला आहे. आणि संपूर्ण जिल्ह्याचा विचार केला तर एकूण 2,25,000 मतदारांपैकी 1,55,000पेक्षा जास्त मतदारांनी आपला हक्क बजावला. म्हणजेच जिल्ह्याची सरासरी मतदानाची टक्केवारी 68.97% राहिली, जी खरंच खूप चांगली मानली जाते.
तर या मतदानानंतर नंदुरबार नगरपरिषदेतल्या 20 प्रभागांमधले 101 उमेदवार आणि नगराध्यक्षपदाचे 4 प्रमुख उमेदवार या सगळ्यांचं राजकीय भवितव्य आता या मतदान यंत्रांमध्ये बंद झालं आहे.
आणि ही मतं किती जपून ठेवली जातात तेही महत्त्वाचं आहे. मतदान संपल्याबरोबर सगळ्या मशीन्स सील बंद करून कडक पोलीस पहाऱ्यात वखार महामंडळाच्या गोदामात नेण्यात आल्या. आता मतमोजणीचा दिवस येईपर्यंत या गोदामाला जणू एका छावणीचं स्वरूप आलेलं आहे. तर अशा प्रकारे हा लोकशाहीचा उत्सव पार पडला. पण एक सर्वात मोठा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. सकाळी झालेलं कमी मतदान आणि दुपारी अचानक झालेली ही बंपर गर्दी याचा राजकीय फायदा नेमका कोणाला मिळणार? सत्ताधारी पक्षाला की त्यांना आव्हान देणाऱ्या विरोधकांना? याचं उत्तर आता फक्त निकालाच्या दिवशीच मिळणार आहे.
चर्चांसाठी आणि नवीन व्हिडिओंसाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.